काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
राणे साहेब आणि दरेकरजी हे सत्य सांगतायत. मराठा समाजाला प्रबोधन आणि त्यांना प्रकाश, मराठा समाजावर प्रकाश टाकण्याचं काम करतायत. मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. EWSच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली, त्याच्यामध्ये 90% हे मुस्लिम समाजाचे लोक होते. म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय. त्याबद्दल थोडा आम्हा लोकांना सांगा, तुमची बाजू काय आहे? तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. तेव्हा आमच्यासारख्या लोकांनी 30-30, 40-40 मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत. मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे.
म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा. म्हणून राणे साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत हे लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहेस की मुसलमानांचा आहेस? कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना? हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
सर, महाराष्ट्रातील एक प्रकल्प आहे तो गुजरातला हलवण्याची माहिती पुढे येते. महिंद्रा कंपनीचा, इलेक्ट्रिक कंपनीचा जो प्रोजेक्ट आहे.
माहिती आहे तर कन्फर्मेशन माहिती आहे का तुम्हाला? कारण का गेल्याच आठवड्यात संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा प्रकल्प महिंद्रा आणि याच्यातून महाराष्ट्रामध्ये येतोय, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार येतोय, नवीन प्रकल्प उभे राहत आहेत. म्हणून उगाच कुठली तरी चुकीची बातमी देऊन महाराष्ट्राचं विकासाचं वातावरण कोणी खराब करू नये. तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला आणि तुमच्या चॅनलला महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रकल्पाची माहिती मी उद्योग मंत्र्यांकडून घेतो आणि घरपोच करतो तुम्हाला पाहिजे तर, जेणेकरून बसून पुरा दिवस बातम्या चालवत राहा. कदाचित उद्या चॅनलवरून मागे पुढे झालं तर त्या महेंद्र तरी काम करू शकाल.